जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देशमुख मळा प्रवेशद्वार, कलामंच, शेड आणि शिवराज्याभिषेक चित्राचं उद्घाटन शिवजयंतीच्या शुभदिनी रामेश्वर सहकारी दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन वसंतराव देशमुख, प्रसिद्ध साहित्यिक आणि शिक्षक नेते संजय कळमकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, पंचायत समिती सभापती कोकणे, उपसभापती नवनाथ अरगडे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे उपाध्यक्ष राया औटी, स्वदेश ग्रुपचे संचालक बाळासाहेब देशमाने, लोकमान्य विद्यालयाचे चेअरमन अनिल काळे, धांदरफळचे सरपंच भानुदास शेटे, उपसरपंच रामनाथ कवडे, पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी सुरेश शिंदे, साईलता सामलेट्टी, विस्ताराधिकारी धांदरफळ चारुलता भोसले, केंद्रप्रमुख धांदरफळ गंगाराम डगळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अनिल देशमुख यांसह अनेक लहान मुलं, पालक, शिक्षक यांची उपस्थिती होती. तर यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. तर प्रमुख पाहुण्यांचा आणि शाळेच्या नूतनीकरणासाठी ज्यांनी बहुमोल मदत केली अशा देणगीदारांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. शाळेच्या नूतनीकरणाचा काय काय फायदा झाला याविषयी आणि या नूतनीकरणामध्ये ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं त्यांचे आभार ऋषाली कडलग यांनी मानले.
पुढे येणार आहे, आपण काहीतरी बदल केला पाहिजे, ही आपली मुलं आहेत. आणि मग त्याच दिवशी मी ठरवलं पायरी चढतानाच का हा बदल मी करणारच. आणि मग सुरुवात मी केली. मला सांगायला आनंद वाटतो का इथे आल्यानंतर पंधरा ऑगस्टला जेव्हा ह्या स्टेजवर कार्यक्रम होता, मी ते फोटो टाकलेले फेसबुकला, अगदी ह्याचे दोन भाग, हा तर परिसर नव्हताच इथं. म्हणजे आनंद याचा आहे की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरुवात त्यांनी केली, वसंतराव अण्णा देशमुख यांनी. त्याच दिवशी अकरा हजार रुपये देणगी म्हणे या शाळेला देतो, तुला काय करता येईल ते कर. आणि त्याच दिवशी मुलांचे भाषण झाल्यानंतर नवनाथ नवनाथ देशमाने साहेब, बाळासाहेब देशमाने यांचे बंधू यांनी मुलांचे भाषण ऐकल्यानंतर प्रत्येकी मुलाला शंभर रुपये दिले आणि त्यामुळे मुलांना स्फूर्ती आली. ही माझ्या कामाची सुरुवात आहे, म्हणून मी तो उल्लेख इथं आवर्जून करत आहे. त्या दिवशी यांनी सुरुवात केली पंधरा ऑगस्टला आणि मग माझ्या मनात आले का आपण असं करू शकतो. आणि मग मी हळूहळू सुरुवात केली. अगदी मला कुणीही मागितलं विरोध केला असं झालं नाही, तर मी त्या देणगीदारांचे नाव वाचायला मला नक्कीच आनंद वाटेल, कारण त्या प्रत्येकामध्ये इतकी सकारात्मक ऊर्जा आहे. मी प्रयत्न केले पण खरं आर्थिक सगळं मनोबल असल्याशिवाय काहीच करू शकत नाही आपण. त्यांनी प्रत्येक गोष्टीला मला हो दिला, तर त्याच्यामध्ये सुरुवात मी केली.
सुरुवातीला प्रथम इथं स्टेजला कुदळीच मारायला सुरुवात केल्यानंतर अध्यक्षांनी अकरा हजार रुपये दिले आणि मग नंतर बांधकाम पूर्ण होत आल्यानंतर वरती श्री अशोक देशमुख यांनी अगदी गाडी झुकून नदीवरून वाळू आणून म्हणजे प्रत्येक गोष्टीचा पाया किंवा कुदळी मारण्यासाठी आतापर्यंत त्या व्यक्तीनं सांगितलेलं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं शाळेच्या प्रगतीत त्यांचा खूप मोठा वाटा आहे. तर एक नंबरला मी माननीय श्री बाळासाहेब देशमाने साहेब यांच्याकडे गेल्याबरोबर इथं पावसाळ्यात अगदी पाऊस आला, जेवण करायला बसले, सांगायला मला आता कसं तरी वाटतंय, अगदी बसायला सुद्धा जागा नव्हती. आपण घरी खूप डायनिंग टेबलवर बसून जेवण करतो, पण पाऊस पडल्यानंतर मी उभी मुले उभी, म्हणजे तो क्षण मला आठवला असं खूप वाईट वाटतं का अशी वेळ येते आपल्यावर. म्हटलं हे बदलायचं. आणि साहेबांकडे गेल्यानंतर खरंच त्यांचं इतकं मोठेपण आहे तर त्यांनी लगेच म्हणजे त्यांचाच माणूस बोलवला आणि दुसऱ्याच दिवशी या शेडचं काम दोन दिवसात शेड त्यांनी उभं करून दिलं अक्षरशः. आणि त्यांनी शेड उभं केल्यानंतर मग मला असं खूप हे वाटलं, म्हणलं आता शेड झालंय, ती फरची खालीवर हे पडायचे म्हणलं हे लक्षण आहे. मग ही पूर्ण फरची लगेच मी ऑर्डर केली. त्याच्या पाठीमागं बऱ्याच गोष्टी असतात, सिमेंट असतं, मजूर असती, त्यात ह्या सर्व देणगीदारांचा भाग आहे. असं काही नाही का एक काम एकानेच केलं, प्रत्येकाचे त्याला हात लागले.
तर जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, पंचायत समिती सभापती कोकणे यांनी देखील यावेळी या शाळेचं आणि कडलग मॅडम यांच्या कामाचं कौतुक केलं.
खरं जे शाळेमध्ये आल्यानंतर कडलग मॅडमनी काही गोष्टी सांगितल्या या ठिकाणी आणि त्या गोष्टीवर काही गोष्टी मला वाटतं थोडी अतिशयोक्ती सांगितलं असं मला वाटतं की पूर्वी असं होतं तसं होतं, विश्वास बसत नाही. परंतु आदरणीय देशमुख साहेबांबरोबर बसत असताना मी विचारलं त्यांना, तर खरंच अशी परिस्थिती होती का? तर निश्चितपणे अशी परिस्थिती होती असं मला त्यावरून कळलं. आणि आमूलाग्र बदल या शाळेमध्ये भौतिकदृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहत असाल, या ठिकाणी सूर्यमाला तो रेखाटलेली आहे. रूम छोटीशीच आहे, परंतु सूर्यमाला रेखाटलेली तिथं बृह, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, नेपच्यून, युरेनस हे दाखवलेलं आहे. आणि एक वेगळं वेगळी थीम या निमित्तानं या ठिकाणी शाळेवर दाखवलेली आहे.
तर कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत देशमुख यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं.
मॅडम, वृषाली मॅडम, माझ्या एका सुनेचं नाव वृषाली आहे. तुम्हाला मी धन्यवाद देतो, अडांगळे सरांना देतो. सुनील, आमचा सुनील हा एकेकालचा बंडखोर सुनील आहे बरं का. तुम्हाला माहित नाही सुनील कसा होता, पण आता नोकरी करतो, आमका आपोआप बंधने येतात, स्पीड कमी करावा लागतो. पण गुरुजींचा मुलगा असल्यामुळे तो तेवढा स्पष्ट आहे अजून. सुनीलला सुद्धा माझे धन्यवाद काय आहे की मॅडमला एवढं स्वातंत्र्य दिलं आणि म्हणून त्या हे कर्तृत्व करू शकल्या. तेव्हा अशा किसन मास्तरांच्या कुटुंबातले तुम्ही आहात, वैद्य गुरुजींच्या कुटुंबातले तुम्ही आहात, अडांगळे सर तुम्ही आहात, आपण सर्व शिक्षक, आणखी मला सगळी नावं माहीत नाही परंतु हा दोनच आहेत. तर बाकीचे शिक्षक दुसरीकडून आलेत काय तुम्ही? अच्छा अच्छा. आणि जे देणगीदार आहेत त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. आपण परत एकदा सेकंड रिचार्ज मी सुरुवात करतो. जे जे राहिले असेल त्यांना सांगा आणि या शाळेला मदत करू आपण, आणखी पद्धतीनं मोठी करूया. फक्त गोष्ट आम्हाला समजली पाहिजे. कातोरे साहेबांना आणखी या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही ते पार पाडण्यात जी माझी कुवत आहे त्या पद्धतीनं सहकार्य करू.
प्रसिद्ध साहित्यिक आणि शिक्षक नेते संजय कळमकर यांनी शाळेच्या नूतनीकरणाचं कौतुक करून कडलग मॅडम यांच्या कामालाही शुभेच्छा दिल्या, तर विनोदी शैलीनं सर्वांचं मनोरंजनही केलं.
मला वाटतं आज शिवजयंती आहे. जिजाऊंनी जे शिकवलं, सावित्रीबाईंनी जे शिकवलं, त्या सावित्रीच्या लेकीच आज हा विकास करत आहेत, क्रांती करत आहेत. म्हणून वृषालीताईंचा आपणा सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. साहेब, जिल्हा परिषदेच्या शाळेकडे पाहण्याची दृष्टी वेगळी आहे. आपला भाग संपन्न आहे, परंतु राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे, कांद्याला भाव मिळाला की लोक कॉन्व्हेंटच्या शाळेत मुलं घालतात आणि कांद्याचा भाव पडला की पुन्हा झेडपीच्या शाळेत आणून घालतात. कारण संपन्नतेवर ही गोष्ट अवलंबून आहे, गुणवत्तेवर नाही. माझ्या शेजारचा मुलगा लक्झरीमध्ये जातो, टाय घालतो, त्याला शिकवायला फार कोट टाय मधील शिक्षक आहेत, काचेचा फळा आहे, वर फॅन आहे. मला वाटतं गुणवत्ता अशी नसतेच. एखादं नाव्याचं दुकान फार चकचकीत असेल, काचा लावलेले असतील, समोर खूप आरशे असतील, म्हणजे तिथं हजामत चांगली होईलच याचा भरोसा नाही. तिथंही माणसं रक्तदान करून बाहेर पडतात. पण एखादा पोत्यावरचा नावी मात्र सराईतपणे दाढी करतो. म्हणजे इथं दिखाऊपणाला महत्व नाही, परंतु आजकाल आपण दिखाऊपणावर जातो. म्हणून सोनार सुद्धा आपलं दुकान इतकं चकचकीत करतात की आमच्या स्त्रियांना भुरळ पडते की इथं उत्तम सोनं असावं. एखाद्या फळ्याच्या दुकानातलं ज्याला लाकडी फळ्या आहेत असं दुकान सत्वशील असू शकतं, पण इथं फसवेगिरी असू शकते. म्हणून दिखाऊपणावर गेल्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या शाळांना सुद्धा गडाख साहेब नेहमी म्हणायचे की ज्या दिवशी जीवन शिक्षण विद्या मंदिर हे नाव गेलं आणि जिल्हा परिषद हे नाव आलं तेव्हा तेव्हापासून जिल्हा परिषद शाळेचं वाटोळं सुरू झालं. मधल्या काळामध्ये आमच्या अनेक लोकांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु आता नवीन सजग पिढी त्या ठिकाणी आली आणि शाळेचं रूपडं बदलू लागलं. मला वाटतं आपल्या गावानं देणगी दिल्यामुळे हे बदलू लागलं, कारण खूप मोठ्या शाळा निघाल्या, चकचकीत शाळा निघाल्या. संपन्न लोक जर तिकडे पैसे भरून गेले तर गरिबाच्या मुलानं कुठं जायचं, शेतकऱ्याच्या मुलानं कुठं जायचं? या शेतकऱ्यांच्या गरिबांच्या दिनदुबळ्यांची शाळा जर कुठली असेल तर ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. B A, M A, M S C असे अनेक बेरोजगार तरुण आहेत, त्यांना या कामाला लावा, त्यांच्या हाताला दोन पैसे मिळतील आणि शिक्षकाला मुलांसमोर ठेवा. ज्या वेळेस शिक्षक हे शंभर टक्के मुलांसमोर राहतील, मुलं आपोआप शिकतील. अहो कुठला गुरुजी कसाही असला तर दिवसभर बसून राहील का? नाहीच, मुलंच त्याला बसू देणार नाही.
त्यांची इच्छा असली तरी मुलं बसू देणार नाही की गुरुजी उठा ना, आम्हाला काहीतरी सांगा. आणि ज्ञान देणे इतका आनंद नाही. अहो ज्ञान दिलं पाहिजे. पूर्वी एक मंत्री होऊन गेले आपले, ऊर्जा मंत्री, आणि त्यांनी अभ्यास केला की नवीन आता आपण ऊर्जा क्षेत्र निर्माण करून पैसाच नव्हता. मग त्यांनी एक घोषणा तयार केली, आपल्याकडे जर पैसे नसतील तर घोषणा तयार करता. मग त्यांनी अशी घोषणा तयार केली, ऊर्जेची बचत हीच ऊर्जेची निर्मिती. म्हणजे वीज वाचवा, वीज आपोआप निर्माण होईल. सगळ्या गावात फ्लेक्स लागले, ऊर्जेची बचत हीच ऊर्जेची निर्मिती. एके दिवशी ते मंत्री असे एका गावातून चाललेले होते, तीन चार म्हातारे माणसं त्या बोर्ड समोर उभे होते. मंत्री खाली उतरले, त्यांना विचारलं तुम्ही हे पाळता की नाही, वाचता की नाही? म्हातारे म्हटले आम्हाला वाचताच येत नाही, आम्हाला माहीतच नाही, तुमचा फोटो दिसतोय. मग दोन तीन तरुण मुलं उभे होते, इकडे यांना वाचून दाखवा. मुलं म्हटले आम्हालाही वाचता येत नाही. मंत्र्यांना आश्चर्य वाटलं, या गावातल्या कुणाला वाचता येतं? सरपंचांना बोलवा. सरपंच साहेब वाचा. आता सरपंच म्हटले या गावात जर कुणालाच वाचता येत नाही, मला तरी कसं वाचता येईल, मी सरपंच झालो असतो. आता गाव तसंच मी ना तसंच वागावं लागतं, म्हणून इथं कुणाला वाचता येत नाही. मंत्री म्हटले का वाचता येत नाही? म्हणे या गावात शाळाच नाही. म्हणे आश्चर्य आहे, गावात शाळा नाही? म्हणे नाही. अहो शाळा काढा. सरपंच म्हणाले काय होईल? मंत्री म्हणाले शाळेत गेल्यानं ज्ञान वाढतं. सरपंचांनी पुन्हा विचारलं काय होतं? ते म्हटले शाळेत गेल्यानं ज्ञान वाढतं. मग सरपंच त्यांना म्हणाले आम्ही सुद्धा तुमच्यासारखं एक घोषवाक्य तयार केलंय, ज्ञानाची बचत हीच ज्ञानाची निर्मिती. काय ज्ञान वाढवायची काही गरज नाही, तुम्ही जशी ऊर्जेची बचत करता तशीच आम्ही ज्ञानाची बचत करतो. हे असं वरपासून खालपर्यंत सगळं आहे. परंतु कुठलेही राजकारण न आणता या शाळेत येणारे चुनचुनीत छोटी मुलं या बगीच्यामध्ये फुलासारखे असे फुलत राहतील. म्हणून या शाळेचे मुख्याध्यापक ढांगळे सर की ज्यांनी वृषालीताईंच्या प्रत्येक गोष्टीला होकार दर्शवला, म्हणून आज या सगळ्या गोष्टी उभ्या आहेत. नाही तर आमच्यात तसं फार अवघड आहे. म्हणजे आठ नऊ शिक्षक जर असतील आणि त्यातला एखादा रजेवर असतील तर त्याच दिवशी सरपंच शाळेत येणार, कारण तो सांगून जातो मी आज रजेवर आहे, बाकींच्याकडे लक्ष ठेवा जरा. असं आमच्याकडे रोज टाचन काढतात सकाळी. कातोरे साहेब तुम्ही एखाद्या शाळेत जर गेले ना तर ते टाचन काढणारे गुरुजी तुम्ही मागितलं नाही तरी बांधणार आहे, बा माझं टाचन आहे. ते का सांगतात? माझा आहे याच्यासाठी नाही, बाकीच्याच नाही, त्यांचं पहा, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. परंतु इथं आढांगळे सरांसारखे मुख्याध्यापक जे या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः त्यांनी लक्ष देऊन या गोष्टी केल्या, या दोघांच्या सहकार्याने ही गोष्ट घडली, म्हणून दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा देऊन.
Prasad Kale, C news Marathi, Sangamner.